न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरात दुपारच्या सुमारास गोळीबाराची एक थरारक घटना घडली आहे. शहरातील हाजी बंटी जहागीरदार यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला असून त्यात त्यांना 3 गोळ्या लागल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण शहरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार बंटी जहागीरदार हे कब्रस्तानातून आपले काम आटपून परतत होते. तेथून बाहेर पडल्यानंतर जर्मन हॉस्पिटल म्हणजेच संतलूक हॉस्पिटल समोर कॉलेज रोडला मुख्य गेटजवळ दबा धरून बसलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर अचानक गोळ्या झाडल्या. गोळीबाराचा आवाज होताच परिसरात एकच पळापळ झाली. हल्ला केल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले असून police त्यांचा शोध घेत आहेत. गोळीबारात जखमी झालेल्या बंटी जहागीरदार यांना तातडीने उपचारासाठी कामगार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. यावेळी हाजी बंटी जहागीरदार यांचा समर्थक असलेला मोठा जमाव कामगार हॉस्पिटल समोर जमा झाला होता. घटनेची माहिती मिळताच police प्रशासनाने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीने डोकेवर काढल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे सावट पसरले असून आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी होत आहे. घटनास्थळी वरिष्ठ police दाखल झाले. पुढील तपास police यंत्रणा करीत आहे. यामध्ये कोणी गोळीबार केला याचा शोध police घेत आहेत.
मध्ये आपल्याला फुटेजमध्ये आरोपी दिसत आहेत, तर त्याच्यासाठी आम्हाला थोडासा वेळ लागतोय ते आरोपी पकडायला, त्यांचं निष्पन्न करायला, शोध घ्यायला. त्याच्यामध्ये पुढच्या आता आमच्या 3 टीम, HCBची पण टीम आहे, लोकल police स्टेशनची आहे, बाहेर police स्टेशनच्या पण टीम बोलवलेल्या आहेत, ते सगळ्या मिळून त्याच्यावर काम करतायत. थोडासा वेळ लागतोय त्याच्यामध्ये, पण आपण जर सगळे इथं राहिला तर आम्हाला ते काम करायला अडचण येते. त्याच्यामुळे आपण प्रशासनाला सहकार्य करा, कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, काही आपण कोणतंही पाऊल उचलायचं नाही, आपल्याला प्रशासनाला सहकार्य करायचे. आम्ही तुम्हाला 100% याच्यामध्ये सहकार्य करणार. याच्यामध्ये जो कोणी इन्व्हॉल्व असेल त्याला 100% त्याच्यावर गुन्हा दाखल करा, अटक करणार आहे. आणि याच्यामध्ये पिस्टलचा वापर केलेला आहे, फायर आर्मचा वापर आहे आणि आपल्याला फुटेजमध्ये ते मिळालेलं आहे. घटनास्थळावरती आम्ही फॉरेन्सिकची टीम बोलवलेली आहे. फॉरेन्सिकचे आम्ही एकदम टेक्निकल पुरावे गोळा केलेले आहेत, जेणेकरून भविष्यात पण या केसमध्ये जसं स्ट्रॉंग करता येईल तशा पद्धतीने आम्ही याच्यामध्ये कारवाई करतो. सगळ्यांना विनंती आहे police प्रशासनाच्या वतीनं की तुम्ही थोडंसं याच्यामध्ये शांतता ठेवा. अशी गर्दी जर केली तर काय होतंय की तुम्ही आता काही लोक समजदार आहेत सगळे, पण बाहेर सगळ्यांना समजत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जे आपल्या याच्यातले समाजातले समजदार लोक आहेत त्यांनी बाकीच्यांना पण सांगावं की प्रशासन कारवाई करते आणि याच्या पलीकडे जर तुम्हाला वाटेल की police कारवाई करत नाही तर तुमच्याकडे हा मार्ग मोकळा आहे.
न्यूज सुपर वन साठी अजिंक्य पटेकर, shrirampur.